अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या दहा मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत दोन हजार चोवीसमधली अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. अक्षय तृतीया ही तिथी साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानली जाते. यामुळे या दिवशी सोने चांदी खरेदी करणे, मालमत्ता खरेदी करणे, त्याचबरोबर एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात करणे अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीया हा दिवस आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ साजरा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा मातेची देखील पूजा केली जाते, कारण माता पार्वतीने या दिवशी अन्नपूर्णा मातेचा अवतार धारण केला होता. त्यामुळे या दिवशी आपण माता अन्नपूर्णेची देखील पूजा करत असतो. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला एकवीस लवंगा अशा ठिकाणी ठेवायच्या आहेत, यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य हे दूर होईल आणि आपल्या कुटुंबाचं वाईट गोष्टीपासून संरक्षण होईल. आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला शंभर टक्के निश्चित फळ प्राप्त होतं आणि जे फळ आपल्याला मिळतं ते आपल्यासोबत अक्षय राहते, म्हणजे त्याचा कधीही अंत होत नाही, ते फळ कधीही संपत नाही. म्हणून या दिवशी सर्व महत्त्वाच्या गोष्टी त्याचबरोबर खूप जास्तीत जास्त उपाय केले जातात. आणि म्हणूनच मी तुम्हाला आज एकवीस लवंगाचा अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. जर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये हा उपाय केला तर आपल्या घरातील सर्व दुःख, अडचणी, नकारात्मकता, इडापिडा, दोष हे सर्व काही दूर होईल आणि आपल्या कुटुंबावर वर्षभर कुठलंही वाईट संकट जसे की आर्थिक अडचणी किंवा इतर कुठल्या अडचणी या येणार नाहीत. म्हणून आपल्याला हा उपाय अक्षय तृतीयेला आवर्जून करायचा आहे. उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यामुळे या दिवशी आपण कोणत्याही वेळेवरती कुठल्याही सेवा करू शकतो. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एकवीस लवंगा. तर तुम्हाला एकवीस अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसणाऱ्या अशा एकवीस अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याला फुलं असतात.
यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करताना खाली आसन घ्या आणि आसनावरती बसा. जेव्हाही कुठला उपाय आणि सेवा तुम्ही करत असतात, पूजा करत असतात, तेव्हा आसनावरती बसूनच करायची, जेणेकरून आपण केलेली सेवा ही व्यर्थ जात नाही किंवा धरणी मातेला समर्पित होत नाही. केलेली सेवा ही आपल्याला लागू होते आणि त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. एकवीस लवंगा ह्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहे, उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला या एकवीस लवंगांवरती एक सेवा करायची आहे, ती म्हणजे महालक्ष्मी अष्टकम. तर तुम्हाला एकवीस वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. यानंतर या लवंगा तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. या लवंगांना हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. एक लाल रंगाचं तुम्हाला कापड घ्यायचं आहे, त्या कपड्यामध्ये तुम्हाला या एकवीस लवंगा टाकून तुम्हाला पोटली तयार करायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला एक तासासाठी ठेवायची आहेत, म्हणजे एक तास तुम्हाला ती पोटली तिथे ठेवायची आहेत. आणि यानंतर ही पोटली तुम्हाला उचलून ती तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर मुख्य दरवाजावरती तुम्हाला आतल्या बाजूने ठेवायची आहेत किंवा बांधायला जागा असेल तर तुम्ही तिथे बांधू देखील शकता किंवा बांधायला जागा नसेल, ठेवण्यासाठी जागा असेल तर ती तुम्हाला ठेवायची आहे. ही पोटली आपल्या कुटुंबाचं वर्षभर संरक्षण करेल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट आणि अडचणी या येणार नाहीत. बघा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तो आपल्या घराचं सर्वस्व असतं. बघा, कारण त्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, त्याचबरोबर चांगली लोकं, वाईट लोकं, शत्रू, मित्र हे सर्व काही तिथूनच येत असतात. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये आपले जवळचे मित्र असेल किंवा आपले नातेवाईक असेल किंवा बाहेरचे लोकं असेल, जेव्हा आपल्याबद्दल ते आपल्या घरामध्ये वाईट विचार घेऊन येत असेल तर अशा वेळी ती पोटली तिथे आपण ठेवल्यानंतरनं जेव्हा तो व्यक्ती त्या दरवाजामधून प्रवेश करतो तेव्हा त्याचे वाईट विचार हे तिथंच नष्ट होतात. आणि ती व्यक्ती आपल्या घरामध्ये आल्यानंतरनं तिने कितीही आपलं वाईट करण्याचा प्रयत्न केला तरीही त्या गोष्टीचा इफेक्ट आपल्या घरावरती पडत नाही आणि आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण होतं. त्याचबरोबर ही पोटली तिथे ठेवल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, कारण लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ह्या लवंगा जर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवलेल्या असेल तर माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि घरातील संपूर्ण गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होते. पैशांच्या अडचणी देखील आपल्याला येत नाही. पैसा हा आपल्या घरामध्ये खेळता राहतो, म्हणजे लक्ष्मीला लक्ष्मी ही टिकते. यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशीच फक्त आपण हा उपाय करू शकतो. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय एकदा नक्की या अक्षय तृतीयेला करून पहा.
हा उपाय स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात. फक्त तुम्हाला मासिक धर्म असेल स्त्रियांना किंवा घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.